ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. आमची माती आमची माणसं या आपल्या सर्वांच्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी संपदा ढोके आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, शेती आणि पशुपालन यांच्यातला जिव्हाळ्याचा संबंध जपत आपल्या पशुधनाची, आपल्या जनावरांची काळजी आपण सर्वजण घेत असतो. मात्र ही काळजी अधिक प्रभावी होण्यासाठी गरजेचं आहे आपल्याला जनावरांमधील विविध गंभीर अशा आजारांबद्दल माहिती असणे. आणि म्हणूनच आज अशाच एका गंभीर जनावरांमधील कर्करोग आणि उपाययोजना या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करण्याकरिता आमंत्रित तज्ज्ञ आहेत डॉक्टर शाहीर विठ्ठल गायकवाड, सहयोगी प्राध्यापक, पशुवैद्यकीय शस्त्रक्रिया आणि क्ष-किरण विभाग, मुंबई पशुवैद्यकीय महाविद्यालय, मुंबई. नमस्कार सर.
नमस्कार मॅम.
सर, आज आपला जो विषय आहे की जनावरांमधील कर्करोग आणि त्यावरील उपाययोजना, अर्थात आपण यावर विस्तृत अशी चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आम्हाला नक्की जनावरांमधील कर्करोग आहे काय याबद्दल काय सांगाल?
अ, जनावरांमधील कर्करोग किंवा माणसांमधील कर्करोग म्हणजे जनावरांच्या शरीरामध्ये किंवा शरीरातील एखाद्या अवयवावरती जेव्हा अनियंत्रित अशी पेशींची वाढ होते आणि त्या अनियंत्रित अशा पेशींच्या वाढीमुळे त्या ठिकाणी गाठ तयार होते आणि त्या गाठीसच आपण कर्करोग असं म्हणतो. आता सर्वसाधारणपणे जर आपण पाहिलं तर आपल्या शरीरामध्ये किंवा जनावरांच्या शरीरामध्ये अवयवांची झीज होत असते आणि त्या ठिकाणी सततच्या नवीन पेशींची निर्मिती होत असते. पण ही नवीन निर्मिती होत असताना त्या निर्मितीवरती शरीराचं नियंत्रण असतं आणि ज्यावेळेस हे नियंत्रण सुटतं आणि अनियंत्रित अशा पेशींची वाढ त्या ठिकाणी होते आणि मांस किंवा गाठ गाठ तयार होते, अशा ठिकाणी आपण कर्करोग झाला असं म्हणू शकतो.
हे झालं कर्करोग म्हणजे नक्की आहे काय याबद्दल. तर आजच्या आपल्या विषयाच्या अनुषंगाने सर, जनावरांमध्ये हा कर्करोग कसा होतो?
जनावरांमध्ये हा कर्करोग अनेक कारणांमुळे होतो मॅडम आणि ह्या कर्करोगाचे मुख्यत्वे दोन प्रकार आहेत.
तसं पाहायला गेलं तर कर्करोग आतापर्यंत शंभरहून दीडशेहून अधिक प्रकारचे कर्करोग या ठिकाणी माणसांमध्ये आणि जनावरांमध्ये आपल्याला आजपर्यंत आढळलेले आहेत.
अच्छा.
पण मुख्यतः जर आपण पाहिलं तर दोन प्रकारांमध्ये हा कर्करोग वर्गीकरण होतो. ते म्हणजे एक सौम्य प्रकारच्या गाठी आणि घातक स्वरूपाच्या गाठी. ते सौम्य प्रकारच्या गाठी म्हणजेच त्यांना आपण बेनाईन ट्युमर्स असं म्हणतो आणि घातक प्रकारच्या गाठी त्यांना आपण मॅलिग्नंट ट्युमर असं म्हणतो. तर ह्या सौम्य प्रकारच्या गाठी ज्या असतात ह्या ज्या जनावरांमध्ये जास्त घातक नसतात किंवा त्या प्राणघातक घातक अशा नसतात आणि ह्या गाठींच्या वाढ ही त्याच ठिकाणी संतुलित असते. ह्या गाठींच्यापासून दुसऱ्या ही गाठ दु त्या गाठीपासून जनावराच्या दुसऱ्या अवयवांमध्ये प्रसारित होत नाही आणि शक्यतो आपण वेळीच जर काळजी घेतली आणि पशुवैद्यकाच्या मदतीने अशा प्रकारच्या बेनाईन किंवा सौम्य प्रकारच्या गाठी जर आपण शस्त्रक्रिया करून काढल्या तर त्या ठिकाणी पुन्हा ती गाठ येण्याची शक्यता अतिशय कमी असते.
अरे वा.
मात्र या विरोधी जर आपण पाहिलं तर मॅलिग्नंट ट्यूमर म्हणजे ज्या घातक प्र घातक प्रकारच्या ज्या गाठी आहेत ह्या गाठींचं असं वैशिष्ट्य असतं की ह्या गाठी शरीरातील एखाद्या अवयवावरती झाल्यानंतर त्या जर आपण लक्ष नाही दिलं, त्याच्यावरती आपण वेळेत जर उपाय नाही केले तर अशा प्रकारच्या गाठी त्या अवयवापासून शरीरातल्या दुसऱ्या अवयवामध्ये पण त्याचं प्रसारण होतं आणि अशा प्रकारच्या घाट गाठी ज्या असतात त्या प्राणघातक असतात आणि सर ऑपरेशन करून किंवा शस्त्रक्रिया करून अशा प्रकारच्या गाठी काढल्या तरी पुन्हा त्या ठिकाणी किंवा दुसऱ्या ठिकाणी अशा गाठींची निर्मिती होत असते.
तर थोडक्यात सौम्य आणि प्राणघातक असे दोन प्रकार या कर्करोगामध्ये आहेत, जनावरांमध्ये विशेषतः.
हो, जनावरांमध्ये.
सर, आता हे प्रकार आपल्या शेतकरी बांधवांना माहिती झालेले आहेत. यानंतर सर, या कर्करोगाची लक्षणं आपल्या जनावरांमध्ये कशी बघायला मिळतात?
सना सर्वसाधारण आपण लक्षणं जर पाहिली तर कर्करोग झालेल्या जनावराचं जे प्रतिकारशक्ती आहे ती कमी होते. त्याच्यानंतर अचानकपणे त्याचं उत्पादन क्षमता कमी होते किंवा एखादं जनावर आपण जर शेतात काम करा करणाऱ्या जनावरांची काम करण्याची क्षमता कमी होते. अर्थातच जनावराची भूक मंदावते, शरीराची त्याच्या हे होत राहते, झीज होत राहते. आणि शक्यतो कर्करोगामध्ये आपण जर पाहिलं तर कर्करोग ज्या भागाला झालेला आहे किंवा ज्या अवयवाला झालेला आहे त्या अवयवाची लक्षणंही महत्त्वाची असतात. जर आपण उदाहरणार्थ पाहिलं तर डोळ्याचा कर्करोग झाला असेल तर डोळ्याची लक्षणं दिसतात, शिंगाचा कर्करोग झाला असेल तर शिंगांची लक्षणे दिसतात.
सर, आता आपण डोळ्यांचा कर्करोग आणि शिंगांचा कर्करोग असा उल्लेख केला, तर सर्वप्रथम आम्हाला शिंगांच्या कर्करोगाबद्दल विस्तृत असं काय सांगाल किंवा तो नक्की आहे काय आणि आपल्या शेतकरी बांधवांना तो ओळखता कसा येईल?
शिंगांचा कर्करोग हा शक्यतो पाच ते दहा वर्ष वयोगटातील जनावरांमध्ये होतो.
अ, वयोग्रस्त जनावरांमध्ये पण होण्याची शक्यता खूप जास्त असते शिंगांचा कर्करोग. आणि आपण जर सर्वसाधारणतः पाहिलं तर जे शेतात काम करणारे बैल आहेत त्या बैलांमध्ये हा शिंगांचा कर्करोग होण्याचं प्रमाण जास्त आहे. आपण गाई आणि बैलांची जर तुलना केली तर गायींमध्ये शिंगाचा कर्करोग हा कमी प्रमाणात होतो. तसंच जर आपण म्हशीवर्गीय जनावरांमध्ये जर पाहिलं तर म्हशींमध्ये म्हशींमध्ये हा कर्करोग हा अतिशय दुर्मिळ अशा प्रकारचा कर्करोग आहे. आता शिंगांचा कर्करोग हा होण्याची कारणं अनेक आहेत. त्याचं नेमकं असं कारण आत्तापर्यंत आपल्याला माहिती नाही आहे. खूप सारे त्याच्यामध्ये कारणं आहेत की ज्या कारणांच्या कारणांच्यामुळे कर्करोगाची निर्मिती ह्या त्या ठिकाणी होऊ शकते.
सर, आता आपण अ, विविध कारणं शिंगांचा कर्करोग होण्यामागे आहेत असं म्हणालात, तर या कारणांबद्दल आम्हाला विस्तृत अ, काय सांगाल?
आपण जर पाहिलं मॅडम, जनावरांची शिंग ही बुडाकडील भागास जाड असतात आणि ती वरती निमुळती होत जातात आणि ते वरतून एक टणक आवरण त्या शिंगांवरती असतं आणि साठ ते सत्तर टक्के भाग हा शिंगाचा पोकळ भाग असतो.
अगदी.
जेव्हा हा कर्करोग शिंगाचा कर्करोग होतो त्यावेळेस बुडाकडील भागाला शिंगाच्या कर्करोगाची लागण होते आणि कालांतराने आपण जर वेळीच नाही लक्ष दिलं तर पूर्ण शिंग त्या कर्करोगाने भरतं आणि मग जनावरांमध्ये लक्षणं दिसू शकतात. जर शेतकऱ्यांनी काळजीपूर्वक आपल्या गोठ्यांमध्ये पाहिलं तर जनावरांमध्ये एखादं जनावर सतत आपलं शिंग एखाद्या झाडाला किंवा एखाद्या खांबाला हे घासत असतं आणि हे घासत असताना मग त्याच्यातून रक्त येतं किंवा डोकं हलवत असतं आणि हे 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 प्राथमिक लक्षणं जर शेतकऱ्यांनी पाहिली तर शेतकऱ्याला असं समजू शकतं की त्या शिंगांमध्ये कर्करोग झाल्याची शक्यता त्या ठिकाणी दिसून येते. आता हे जर आजार वाढत गेला तर वाढत गेल्यानंतर काय होतं की त्या शिंगाच्या पूर्ण शिंग कर्करोगानं भरलेलं असतं, त्याच्यामुळं शिंगाचे जे भाग आहे तो शिंगाचा भाग वेडावाकडा होतो आणि शिंग एका साईडला कललेलं दिसतं किंवा शिंगाला थोडा जरी धक्का लागला तर शिंग गळून पडतं आणि गळून पडलेल्या ठिकाणी पुन्हा तिथं त्या ठिकाणी आपला फुलकोबीसारखी एक गाठ तयार होते, गाठ दिसते आणि त्या गाठीतून रक्तस्राव होतो, पू येतो. तर ह्या अशा प्रकारचे ही लक्षणं आहेत.
अच्छा, तर अ, अशा प्रकारची लक्षणं दिसल्याबरोबर अगदीच आपल्या शेतकरी बांधवांनी, पशुपालकांनी विशेषतः सजग होणं महत्त्वाचं आहे अर्थातच. यानंतर सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न येतो अर्थात तो उपाययोजनेचा, की हा शिंगांचा कर्करोग जर अ, आपल्या एखाद्या जनावराला झालेला आहे तर मग त्यावरती उपाययोजना करताना आपल्या पशुपालकांनी काय काळजी घ्यावी?
आता उपाययोजना ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस हा शिंगांचा कर्करोग होतो कशामुळं हे पाहणंसुद्धा अगदी महत्त्वाचं आहे.
अगदी.
कारण शिंगांचा कर्करोग आतापर्यंतच्या अभ्यासामध्ये असं दिसून आलेलं आहे की जे बैल सतत कडक उन्हामध्ये आपण त्यांना शेतात काम देत असतो, जसं नांगरणीचं, कोळपणी कोळपणीचं काम देत असतो, त्यावेळेस सूर्यप्रकाशातील अतिनील अशी किरणं असतात आणि त्या किरणांच्या सततच्या शिंगांवरती किंवा शरीरावरती पडण्यामुळं हे कर्करोग होतो.
अच्छा.
दुसरं महत्त्वाचं त्याचं कारण आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर बैलपोळा किंवा बेंदूर, कर्नाटकी बेंदूर ह्या सणाला शेतकरी आपल्या बैलांच्या शिंगाला ते आकर्षक दिसण्यासाठी एक धारदार ह्यानी तासत असतात आणि त्याच्यावरती रासायनिक प्रकारचे रंग लावतात.
हं, हं.
तर ह्या रासायनिक प्रकारच्या लावलेल्या रंगामुळे शेतक शिंगाच्या बुडाशी जळजळ होते आणि त्या कंटिन्युअस तिथे जळजळ झाल्यामुळे हा कर्करोग होऊ शकतो. तसंच जर आकर्षक दिसण्यासाठी शेतकरी किंवा बाजारात जनावर विकण्यासाठी आकर्षक दिसणार दिसण्यासाठी शेतकरी जेव्हा शिंग तासत असतात त्यावेळेस ते तासताना त्या शिंगाला इजा होण्याची शक्यता असते आणि अशी इजा जर आपण वेळीच नाही पाहिली, त्याच्याकडे वेळीच नाही लक्ष दिलं तर मग कालांतराने त्याचं कर्करोगामध्ये रूपांतरित होतं. तर हे सगळं कारणं पाहिले असता शेतकऱ्यांना उपाय म्हणून शक्यतो आपण उन्हाळ्याच्या कडक उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बैलांना काम नाही दिलं पाहिजे किंवा कडक उन्हाच्या पिरियड त्या काळापुरतं जवरा जनावरांना सावलीची तिथे निवारा सावलीचा निवारा केला पाहिजे आणि जनावर काही काळ सावलीत ठेवली पाहिजेत. किंवा आपण सणाच्या दिवशी जे बैलांच्या शिंगांना तासतो किंवा रासायनिक पद्धतीचे रंग लावतो तर अशा रंग लावणे हे टाळलं पाहिजे. त्याच्यानंतर आणखी महत्त्वाचं म्हणजे शेतीत काम करत असताना जनावर बैल ज्यावेळेस बैलजोडी ज्यावेळेस जुंपलेले असते त्यावेळेस जुंपलेले असताना त्या बैलाच्या खांद्यावरती जो जू असतो त्या जू त्या शिंगाच्या बुडाच्या भागाला सतत घासत असतो आणि त्या सततच्या घासण्यामुळे सुद्धा कर्करोग होण्याची शक्यता असते.
अच्छा.
सो शेतकऱ्यांनी ज्यावेळेस आपण आपलं जनावर किंवा आपली बैलजोडी जुवाला जुंपत असताना त्या जुवाला एखाद्या रबरेच्या किंवा एखाद्या कपड्याच्या आवरणात आवरण जर तिकडे केलं तर तिकडे त्या बैलाच्या शिंगाच्या बुडाशी डायरेक्ट तिकडे घासणार नाही आणि त्याला इजा होणार नाही. तर अशा प्रकारचे उपाय जर आपण केले तर आपल्या जनावराला शिंगाचा बैलांना शिंगाचा कर्करोग होण्यापासून आपण शक्यतो टाळता येते आपल्याला ते.
थोडक्यात त्या भागामध्ये, शिंगांच्या भागामध्ये आपल्याला घर्षण होणं अ, थोडक्यात टाळायचं आहे आपल्या पशुपालकांना.
घर्षण होणं सतत तिथं जर इजा होत राहत असेल तर ती इजा का होते त्याचं कारण शोधून जर आपण ह्याच्यावरती उपाययोजना केली तर आपण शिंगाचा कर्करोग जनावरांमध्ये टाळू शकतो.
आमची माती आमची माणसं.
वारसा माझ्या मुलाला देताना मला शांतता वाटते. या शेतातून पूर्वीसारखे उत्पन्न मिळत नाही.
बाबा असे का म्हणाले असतील? मला शोधावे लागेल. मी माझ्या शेतातील मातीचे आरोग्य कसे सुधारू शकतो? हे तुमच्या नवीन प्रश्नाचे जुने उत्तर आहे. शेतात सेंद्रिय खतांचा वापर.
कंबर कसुनी जिद्द घेऊनी उठ रे तू बळी राजा, रुसलेल्या काळ्या आईला हसव रे बळीराजा.
आजच आणा कोरोमंडलचं जैविक खत आणि सुधारा आपल्या शेतातील मातीचं आरोग्य.
गीत रांगोळी दर गुरुवार सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी, शनिवार सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी आणि रविवार सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी.
आमची माती आमची माणसं.
अ, सर, यासोबतच अ, आपण शिंगांचा कर्करोग जेव्हा उल्लेख केला त्यासोबत आपण डोळ्यांचा कर्करोग याबद्दल सुद्धा बोललात, तर अ, त्याबद्दल आपल्या पशुपालकांना काय सांगाल?
शिंगांचा कर्करोग जसा अ, अतिशय अ, जास्त प्रमाणात बैलांमध्ये दिसून येतो, त्याचप्रमाणे डोळ्यांचा कर्करोग हा सुद्धा आजार अ, जनावरांमध्ये, दुधाळ जनावरांमध्ये किंवा काम करणाऱ्या बैलांमध्ये हा जास्त प्रमाणात दिसून येतो. आता अ, डोळ्यांचा कर्करोग हा शक्यतो अ, पांढऱ्या रंगाच्या अ, जनावरांमध्ये जास्त प्रमाणात दिसून आलेला आहे.
अच्छा.
आणि डोळ्यांचा कर्करोग झाला जो त्याच्यामध्ये डोळ्याची जी तिसरी पापणी असते, त्या तिसऱ्या पापणीच्या ठिकाणी ह्या रोगाची लागण होते आणि तिसऱ्या पापणीच्या ठिकाणी एक लालसर अशी गाठ तयार होते आणि ही गाठ तयार झाल्यामुळे मग जनावराला डोळे उघडझाप करणे ह्याच्यामध्ये अडचण होते. आणि मग हे जर आपण वेळीच नाही पाहिलं, ती गाठ वेळीच आपण पशुवैद्यकाला जर नाही दाखवली किंवा त्याच्यावरती जर आपण उपाययोजना नाही केली, तर त्या गाठीचं प्रमाण वाढतं आणि पूर्ण डोळ्यामध्ये ती गाठ पसरण्याची शक्यता असते आणि त्यामुळं डोळा निकामीसुद्धा होऊ शकतो.
म्हणजे आपल्याला अगदी वेळेवरती निदान करून त्याचं व्यवस्थापन करणं, त्यावरती उपाययोजना आखणं आणि त्याचा अवलंब करणं अर्थात गरजेचं आहे. तर अ, या उपाययोजनांबद्दलच आपल्या शेतकरी बांधवांना, पशुपालकांना काय सांगाल सर?
अ, उपाययोजनाबद्दल जर बोलायचं गेलं तर हा कर्करोग, डोळ्यांचा कर्करोग होतो कशामुळे हे पण आपण पाहिलं पाहिजे.
अगदी.
तर जसं मी अ, शिंगांच्या कर्करोगाचं सांगितलं की सूर्यप्रकाशातील अतिनील अ, किरणांमुळे तो होतो, तसंच डोळ्याचा कर्करोगसुद्धा ह्या अतिनील किरणांमुळे होऊ शकतो. डोळ्यांचा कर्करोग होण्याचं अ, अ, नेमकं कारण हे आत्तापर्यंत आपल्याला माहिती नाही आहे, पण ह्याच्यामध्ये सुद्धा अनेक असे कारणं आहेत की त्या ज्याच्या ब- त्या कारणांमुळे हा प्रादुर्भाव होऊ शकतो. जशी की डोळ्याला सतत इजा होत राहणे, त्या इजा होण्यामुळे डोळ्यामध्ये अतिशय वेगानं अशी पेशींची निर्मिती होते आणि त्या ठिकाणी गाठ तयार होते. काही विषाणूजन्य आजार आहेत, डोळ्यांचे आजार, त्या विषाणूजन्य डोळ्यांच्या आजाराची जर आपण वेळीच काळजी नाही घेतली तर त्या विषाणूजन्य आजारांच्यामुळं डोळ्यांचा कर्करोग होण्याची शक्यता असते. त्यानंतर काही जनावरांमध्ये शक्यतो अ, आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये खिलार, रेड कंधारी, अ, देवणी, अ, अशा प्रकार गीर अशा प्रकारच्या ज्या जनावरांमध्ये आहे ते अनुवंशिक अ, कारणांमुळं सुद्धा हा क- डोळ्यांचा कर्करोग त्या ठिकाणी अ, झाल्याचं आढळून आलेलं आहे.
अच्छा.
बरोबर. म्हणजे अगदी विविध कारणं आपला अ, डोळ्यांचा जो कर्करोग आहे तो होण्यामागे आहेत. अ, सर, याबद्दल मग आपल्या पशुपालकांना प्रतिबंधात्मक उपाय करताना किंवा मग जर कर्करोग झाला डोळ्यांचा, त्यानंतर मग काय उपाय करता येतील?
कर्करोग तो डोळ्याचा असो किंवा शिंगाचा असो किंवा कुठच्याही शरीरातल्या इतर अवयवाचा असो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्करोग लागण झाल्यानंतर प्राथमिक स्वरूपामध्ये असताना लवकर तर लवकर जर त्याचं निदान झालं किंवा शेतकऱ्याच्या लवकर जर लक्षात आलं तर त्याचं आपण व्यवस्थितरित्या उपचार करू शकतो. आता शेतकऱ्यांनी घ्यायची काळजी म्हणजे शेत जनावरांच्या आपल्या शेतकरी ज्यावेळेस आपण आपली जनावरं चारण्यासाठी सोडतो किंवा आपण शेतात काम करण्यासाठी जनावरांना वापरतो, त्यावेळेस त्यांच्या डोळ्याची निगा राखणंही अतिशय महत्त्वाचं आहे. डोळ्याला कुठची इंजुरी झाली असेल किंवा डोळ्याला लागण झाली असेल काही, तर त्याची वेळीच त्या पशुवैद्यकाच्या मदतीनं आपण त्या जनावराच्या डोळ्याची व्यवस्थितरित्या उपचार त्याच्यावरती करून घेतले पाहिजेत. अशा प्रकारे जर आपण उपचार नाही केले तर ते सतत त्या ठिकाणी इजा होऊन डोळ्याचा कर्करोग होण्याची शक्यता त्या ठिकाणी निर्माण होते.
होते.
त्याच्यामुळे जनावरांचे डोळे निरोगी आणि स्वच्छ राखले पाहिजेत आणि कुठच्याही प्रकारची त्या ठिकाणी इजा ही त्या डोळ्याला होता कामा नये. आणि अशा प्रकारची इजा झाल्यानंतर जर आपण बघितलेली जे लक्षणं आहेत, डोळ्यातून पाणी येणे वगैरे, हे अशा प्रकारची लक्षणं दिसली तर तात्काळ आपण पशुवैद्यकाच्या सल्ल्याने त्याच्यावरती उपचार करून घेणं गरजेचं आहे.
अगदीच. थोडक्यात आपण आत्ता जी लक्षणं आपल्या पशुपालकांना सांगितलेली आहे ती दिसता क्षणी आपल्याला प्राथमिकरित्या तर अ, पशुवैद्यकाचा सल्ला घेणं महत्त्वाचं ठरतं.
शेतकऱ्यांच्या दृष्टीनं जर आपण पाहिलं तर लक्षणांमध्ये शेतकऱ्यांनी पहिलं तर हे पाहावं की आपल्या डो जनावरांचे डोळे व्यवस्थित आहेत का. डोळ्यामध्ये जर अशी एखादी गाठ त्या ठिकाणी दिसत असेल किंवा जनावरातला डोळे उघडझाप करताना त्रास होत असेल, डोळ्यातून सतत पाणी गळत असेल आणि किंवा जनावर एखादा डोळा सतत बंद करून ठेवत असेल किंवा डोळ्यातून पाणी गळताना कालांतराने त्या पाण्यासोबत रक्तस्रावसुद्धा होत असेल तर किंवा अशा प्रकारची जर लक्षणं डोळ्यामध्ये दिसली तर तात्काळ शेतकऱ्यांनी पशुवैद्यकाचा पशुवैद्यकाचा सल्ला घेणं अत्याश आवश्यक आहे.
आमची माती आमची माणसं.
अवकाळी पाऊस वादळ वाऱ्याची चिंता विसरून जा. पीक विमा काढा हो, सुरक्षा कवच मिळवा हो. नैसर्गिक आपदा असो वा कुठली दुर्घटना, यांच्या चिंतेपासून मुक्ती मिळवा.
पीएम फसल बीमा योजना से करीब दो लाख करोड़ रुपए क्लेम के रूप में किसानों को मिले हैं.
मी काका मारुती शिंदे. त्यामुळं मला ह्या पीक विमाचा अनुदान रक्कम एक लाख अडतीस हजार रुपये मिळाले आहे. तर काही गोष्टींमुळे येत असतं, त्यासाठी शेतकऱ्याने विमा ह्याचा लाभ, शासनाच्या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. त्यामुळे शेतकरी समृद्ध होऊ शकेल.
रब्बी पीक विम्यासाठी त्वरित नोंदणी करा.
बँक शाखा, विमा कंपनी, कृषी ऋण समिती, जनसेवा केंद्राशी संपर्क करा.
पीक विमा संबंधित अधिक माहितीसाठी हेल्पलाईन नंबर एक चार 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 सात वर कॉल करा.
पीक विमा काढा हो, सुरक्षा कवच मिळवा हो.
खुले आसमान हे सर्वांचे, मुक्त व्यासपीठ हे सह्याद्रीचे, ज्ञान विकास रंजकतेचे, सखी Sahyadri.
सखी Sahyadri दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी बारा वाजता.
शिवाय या कार्यक्रमाचं थेट प्रसारण Sahyadri वाहिनीच्या फेसबुक पेजवर आणि यूट्यूब चॅनलवरही उपलब्ध.
वारसा माझ्या मुलाला देताना मला शांतता वाटते. या शेतातून पूर्वीसारखे उत्पन्न मिळत नाही.
बाबा असे का म्हणाले असतील? मला शोधावे लागेल. मी माझ्या शेतातील मातीचे आरोग्य कसे सुधारू शकतो? हे तुमच्या नवीन प्रश्नाचे जुने उत्तर आहे. शेतात सेंद्रिय खतांचा वापर.
कंबर कसुनी जिद्द घेऊनी उठ रे तू बळी राजा, रुसलेल्या
आजच आणा कोरोमंडलचे जैविक खत आणि सुधारा आपल्या शेतातील मातीचं आरोग्य.
चित्रगीत शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता, शनिवारी सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी, रविवारी सकाळी आठ वाजता आणि रात्री आठ वाजता.
आमची माती आमची माणसं.
सर, जेव्हा पशुधन असं आपण म्हणतो तेव्हा त्यातला एक महत्त्वाचा भाग आहे दुधाळ जनावरं आणि दुधाळ जनावरांमध्ये जर कर्करोग झाला तर आपल्याला त्यांचं दूध वापरता येतं का?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मॅडम हा. अ, जनावरांमध्ये किंवा दुधाळ जनावरांमध्ये जर कर्करोग झाला असेल तर त्याचं दूध आपण वापरू शकतो. याचं कारण असं आहे की आपली भारतीय परंपरा जर पाहिली तर आपण दूध आपल्या भारतामध्ये पूर्णपणे उकळून ते दूध अ, घेतो किंवा ते वापरलं जातं. मग ते अ, दुधाचे पदार्थ असतील किंवा आणखी काही दुधापासून बनवलेल्या जे व घटक असतील, उपघटक असतील घटक असतील किंवा पदार्थ असतील.
हे दूध दुधावरती पूर्ण प्रक्रिया झाल्यानंतरच ते बनवलेले असतात किंवा दूध हे पूर्णपणे उकळून घेतल्यानंतर उकळून घेतल्यानंतरच ते बनवलेले असतात. त्यामुळं जनावराला किंवा दुधाळ जनावराला कर्करोग झाला असेल तर त्याचं दूध आपण वापरू शकतो किंवा आपण ते घेऊ शकतो.
अरे वा. हे झालं सर आपल्या शेतीमध्ये आपल्याला बघायला मिळणारे प्राणी म्हणजे गाई, म्हशी, बैल याबद्दल आपण सांगितलंतच. यासोबत आजकाल आपल्याला पाळीव प्राण्यांमध्ये सुद्धा बऱ्यापैकी कर्करोगाचे प्रमाण वाढलेले बघायला मिळते, तर त्याबद्दल आपल्या पशुपालकांना काय सांगाल?
पाळीव प्राण्यामध्ये आपण जर पाहिलं, आपल्या घरातील पाळीव प्राणी जसं की कुत्रा आहे, मांजर आहे, आजकाल ह्या प्राण्यांमध्ये सुद्धा कर्करोगाचं प्रमाण हे अतिशय जास्त प्रमाणात वाढल्याचं दिसून आलेलं आहे. आणि यामध्ये आपण जर कुत्रा घेतलं तर ह्यामध्ये त्वचेचा कर्करोग किंवा हाडाचा कर्करोग, तोंडाचा कर्करोग, त्याच्यानंतर रक्तपेशींचा कर्करोग असे अनेक प्रकारचे कर्करोग या ठिकाणी ह्या जनावरांमध्ये आढळून येताना दिसत असतात.
अगदीच. सर, यानंतर मग आपल्या शेतकरी बंधू भगिनींना किंवा मग पशुपालकांना संदेश काय देऊ इच्छिता आपण की आपल्या पशुपालकांनी कर्करोग होता कामा नये आणि झालाच तर काय काळजी घ्यावी?
कर्करोगाच्या संदर्भात जर पाहिलं गेलं तर डोळ्याचा कर्करोग असेल किंवा शिंगाचा कर्करोग असेल किंवा स्तनग्रंथीचा कर्करोग असेल किंवा त्वचेचा कर्करोग असेल तर ह्या कर्करोगाची लक्षणं, प्राथमिक लक्षणं जर आपल्याला दिसली तर त्या ठिकाणी लगेचच आपण तात्काळ असं उपाययोजना पशुवैद्यकाच्या साहाय्यानं त्या ठिकाणी करून घेतली पाहिजे. आणि हा कर्करोग होऊ नये म्हणून शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांची निगा राखली पाहिजे, जेणेकरून जनावराच्या शिंगाला इजा होणार नाही, डोळ्याला इजा होणार नाही, अशा प्रकारची काळजी त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे. आणि जर लहान जनावरांमध्ये, पाळीव जनावरांमध्ये आपण जर पाहिलं, अशा पाळीव जनावरांमध्ये जर आपल्याला कर्करोगाची लागण झाल्याचे दिसून आले तर त्या ठिकाणी पशु त्या प पशुपालकाने पशुवैद्यकाच्या सल्ल्यानं उपचार उपचार करून घ्यावेत. आता उपचारांमध्ये लहान पाळीव जनावरांमध्ये जसे माणसांमध्ये किमोथेरपी, रॅडिएशन थेरपी हे आधुनिक उपचार जसे माणसांमध्ये कर्करोगाच्या संदर्भात होतात त्याच प्रकारचे सगळे उपचार आजकाल लहान जनावरांमध्ये जसं की कुत्रा आणि मांजर ह्यांच्यामध्ये होतात. तर शेतकऱ्यांनी किंवा पशुपालकांनी असा जर आपला पाळीव प्राण्याला आजार आढळून आला तर त्या प्रकारचे उपचार करून घ्यावेत, जेणेकरून त्या जनावराला आपण त्या रोगापासून वाचवू शकू आणि आपल्या उत्पादन क्षमता वाढवू शकू आणि आपलं जनावर निरोगी राखू शकू.
अगदी.
अ, सर, या व्यवस्थापनामध्ये जे नवीन तंत्रज्ञान अ, आजकाल आपल्याला बघायला मिळतंय याचा उल्लेख आता आपण केला, तर याबद्दल आपल्या पशुपालकांना विस्तृतपणे काय सांगाल?
हां, जर आता कर्करोग झाल्यानंतर आपण निदान, कर्करोगाचं निदान हे अ, आजकाल एक्स-रे करून होतं. जर मोठं जनावर असेल तर आपण शिंगाचा अ, कर्करोग झाल्यानंतर एक्स-रे केल्यानंतर आपल्याला लक्षात येतं रेडिओ त्याच्यामध्ये की कर्करोग झालेला आहे आणि त त्याच्यावरती उपचार म्हणून मग पशुवैद्यकाच्या सल्ल्याने कर्करोगाच्या उपचाराची संकल्पना अशी आहे की ज्या भागाला तो कर्करोग झालेला आहे तो भाग क- पूर्णतः काढून टाकला जातो. जसं की शिंगाचा कर्करोग जर झाले झालेला असेल तर पशुवैद्यकाच्या मदतीने आपण त्याच्यावरती शस्त्रक्रिया करून तो शिंग आपण पूर्ण ते शिंग काढून टाकतो. जसं डोळ्याचा कर्करोग झाला असेल तर डोळ्याचा छोटा जर गाठ आतमध्ये असेल तर ती गाठ काढून टाकली जाते आणि त्याच्यानंतर मग लहान जनावरांमध्ये, आता मोठ्या जनावरांमध्ये हे रॅडिएशन थेरपी किंवा किमोथेरपी ह्या गोष्टी अजून इथपर्यंत नाहीत. पण पाळीव प्राणी जसं की लहान कुत्रा, मांजर ह्यांमध्ये आपण किमोथेरपी म्हणजे जे कर्करोगाच्या विरोध विरोधी औषधं ही आपण एक ठराविक कालांतरानं त्याचं देतो आणि त्यात ते कर्करोगाच्या अँटी कॅन्सर किंवा किमोथेरपी आपण त्याला म्हणतो. अशी जर ट्रीटमेंट आपण एक ठराविक कालांतराने पशुवैद्यका पशुवैद्यकाच्या सल्ल्यानुसार जर करून घेतली तर कर्करोग पूर्णपणे बरा होऊ शकतो. तसंच किमोथेरपी, काही कर्करोगमध्ये कसं आहे की किमोथेरपी आणि रॅडिएशन थेरपी आणि शस्त्रक्रिया, तर अशा तिन्ही प्रकारच्या उपाययोजना कराव्या लागतात आणि त्यामुळं तो कर्करोग नाहीसा होऊ शकतो.
अरे वा! तर अशा प्रकारे बरंच तंत्रज्ञान अ, आता उपलब्ध आहे. अ, वेळ आहे त्याचा फायदा घेण्याची. तेव्हा आपल्या पशुपालकांना जर आपल्या जनावरांमध्ये आज आपण अ, जी लक्षणं सांगितली, जे प्रकार सांगितले, त्याचं जर निदान करता आलं आणि प्राथमिकरित्या जर पशुवैद्यकाचा सल्ला घेता आला तर अ, हा रोग बरा होण्यासारखा आहे.
बरा होण्यासारखा आहे.
तर अगदी अगदी. तर अ, आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारांबद्दल सुद्धा चर्चा केलेली आहे, त्यावरील उपाययोजनांवरती सुद्धा चर्चा केलेली आहे. तेव्हा एक सारांशीय आजचा जो आपला विषय होता की जनावरांमधील कर्करोग आणि उपाययोजना याबद्दल काय सांगाल सर?
आप जनावरांमध्ये कर्करोग झाल्यानंतर वेळीच त्याचं निदान झालं पाहिजे. वेळीच निदान झाल्यानंतर तत्काळ त्याच्यावरती जर उपचार घेतला तर तो कर्करोग आपण वा त्या जनावराला आपण वाचवू शकतो आणि त्या जनावराचा त्याची प्रजनन क्षमता असेल किंवा त्याची उत्पादन क्षमता असेल ती आपण ती राखू शकतो.
अगदीच. जनावरांमधील कर्करोग ही जरी एक गंभीर अशी बाब वाटत असली तरी योग्य जागरूकता, वेळेवर निदान आणि शास्त्रोक्त व्यवस्थापन यांची मदत घेऊन आपण या गंभीर अशा आजारावरती नक्कीच मात करू शकतो. आणि अर्थात आजच्या मार्गदर्शनातून समजलेल्या उपाययोजना यांचा अवलंब जर आपण केला तर नक्कीच जनावरांमधील कर्करोग या आजाराशी आपला लढा अगदी सहज शक्य होणार आहे. त्यासाठी आपल्याला शुभेच्छा. आणि आज अगदी अमूल्य असे मार्गदर्शन सर आपण या महत्त्वाच्या विषयावरती केले, त्याबद्दल Doordarshan Sahyadri वाहिनीतर्फे मी आपले आभार मानते. खूप खूप धन्यवाद.
नमस्ते.